इचलकरंजी: अमली पदार्थविरोधी संयुक्त कारवाईसाठी महाविकास आघाडी आक्रमक. इचलकरंजी शहर व परिसरामध्ये वाढत चाललेल्या अंमली पदार्थांच्या सेवन आणि विक्रीविरोधात कठोर पावले उचलण्याची मागणी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. यासाठी प्रांताधिकारी कार्यालय इचलकरंजी येथे निवेदन देण्यात आले. महाविकास आघाडीने आपल्या निवेदनात नमूद केले आहे की गेल्या काही महिन्यापासून कोल्हापूर, सांगलीसह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात कोकण, चरस, गांजा व मेफेडॉन इत्यादी अंमली पदार्थांचे सेवन व विक्री मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याची लोण आता इचलकरंजी शहरातही पोहोचले असून 15 ते 22 वयोगटातील तरुणाई यामध्ये अडकत आहे. परिणामी गुन्हेगारीचे प्रमाण देखील झपाट्याने वाढत आहे. कामगार प्रधान असलेल्या या शहरामध्ये परप्रांतीय कामगारांची संख्या लक्षणीय असून अलीकडेच कोरोची भागातील एका सॉफ्टवेअर इंजिनिअरकडून लाखो रुपयाचे ड्रग्ज जप्त केल्याची घटना धक्कादायक ठरली आहे. त्यामुळे या समस्येवर संयुक्तपणे कठोर उपाययोजना राबवण्याची मागणी करण्यात येत आहे. महाविकास आघाडीने प्रांताधिकाऱ्यांना विनंती केली आहे की Gavbhag police station, Shivajinagar police station, Shahapur police station व इचलकरंजी महानगरपालिका यांच्या अधिकाऱ्यासोबत तातडीने संयुक्त बैठक बोलावून कारवाईचे आदेश द्यावेत. या निवेदन प्रसंगी शशांक बावचकर, उदयसिंह पाटील, हेमंत वनकुंद्रे, सदा मलाबादे, प्रमोद खुडे, प्रकाश मोरबाय, सयाजी चव्हाण, सुनील बारवाडे, वसंत कोरवी हे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.